जगाचा मालक येतो, अशा भक्ताचा समागम करतो अन्न सांगता त्याची सगळी कामे करतो. कोणाकोणाचं काम केलं सांगावं? गोदावरी क्षेत्रामध्ये पैठण गावामध्ये जन्माला आलेले नाथबाबा, त्या नाथबाबांच्या घरी 36 वर्ष कावडीनं पाणी माझ्या जगाच्या मालकानं भरलं. ही ताकद साधी आहे का? काय केलं माझ्या नाथबाबांनी सांगा ना? काही नाही, फक्त रात्रंदिवस देवाचं स्मरण, देवाचं भजन. एवढंच नाही, नाथबाबा जर सकाळी पूजेला बसले तर जगाचा मालक स्वतःच्या हातानं चंदन उगळून देण्याचं काम करायचा. कोण? जगाचा मालक.
श्रीखंड्या चंदन उगाळून करे, श्रीखंड्या चंदन उगाळून करे,
श्रीखंडा चंदन उगाळून करे, श्रीखंडा चंदन उगाळून
वस्त्र गंगा तिरी धुतासे धुतासे धुतासे, श्रीखंड्या चंदन उगाळून करे, श्रीखंड्या चंदन उगाळून करे.
श्रीखंडा चंदन उगाळून करे करे करे, श्रीखंडा चंदन उगाळून करे.
नाथबाबांच्या घरी 36 वर्ष कावडीनं पाणी भरणारा जगाचा मालक आहे, चंदन उगळून देणारा जगाचा मालक आहे. आम्ही देवाची भक्ती करतोय, नाथबाबांनी देवाची भक्ती केली आहे. आम्ही संसार करतोय, नाथबाबांचा सुद्धा संसार होता, पण आमच्या स्वप्नामध्ये न येणारा जगाचा मालक नाथबाबांच्या घरी चंदन उगाळून देण्याचं काम करतोय. कशाची ताकद आहे का? रात्रंदिवस जगाच्या मालकाचं भजन निस्वार्थपणानं जे करतात, जगाचा मालक त्यांच्या घरी येतोय आणि रात्रंदिवस काम करतोय. म्हणून असाच एक भक्त होता पंढरीश पांडुरंग परमात्म्याची सेवा करणारा. आषाढीचे दिवस जवळ आले, आषाढीची वारी होती, धोतर फाटलेलं आहे, गळ्यामध्ये माळ आहे, तुळशीची माळ गळ्यामध्ये धारण केली, हातामध्ये टाळ आहे, हातामध्ये चिपळे आहे, गळ्यामध्ये विणा घेतलाय, भगवी पताका पांडुरंग परमात्म्याच्या नावानं खांद्यावर विराजमान आहे, धोतर फाटलेलं आहे आणि तो पांडुरंग परमात्म्याच्या वारीला निघालाय. देवशयनी आषाढी एकादशी 15 दिवस लांब आहे आणि जगाच्या मालकाचं भजन करत करत तो निघालाय. सारखं देवाचं भजन देवाचं भजन करत निघालाय. आणि अशी सकाळची वेळ होती आणि तो ज्या नगरीमध्ये राहत होता, पूर्वीचा राजे महाराजांचा काळ, आणि त्या नगरीच्या मधोमध त्या गावामध्ये तो आला आणि राजाच्या महालासमोरून चालला आणि सहज त्याची नजर राजाच्या महालाच्या समोर गेली. राजाच्या महालाच्या समोर, त्या राजवाड्यासमोर बरीच माणसं जमलेली होती. याला वाटलं काय भानगडे म्हणून हा डोकावला. राजे साहेबांना स्वतःला पूजा करता यावी म्हणून स्वतःच्या राजवाड्यासमोर एक भल्या मोठ्या मंदिरामध्ये 3.5 फूट सोन्याची मूर्त घडून बसवली होती देवीची. दररोज सकाळी राजा उठला, सुचिरभूत झाला, स्नान झालं का त्या देवीची पूजा करायचा. 3.5 फुटाची सोन्याची मूर्त त्यानं त्या मंदिरामध्ये घडून बसवली होती आणि सकाळी तो त्या ठिकाणी पूजा करत होता. याला आनंद वाटला आणि राजा पूजा करतोय आणि हा वारकरी आपला धोतर फाटलेलं, खांद्यावर विणा आहे, भगवी पताका आहे, हा त्या गर्दीमधून रस्ता काढत काढत गेला आणि त्याला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. अरे म्हटलं, मी ज्या नगरीमध्ये राहतोय त्या नगरीचा राजा एक देवीचा भक्त आहे, मीही पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याचा भक्त आहे आणि माझा राजा सुद्धा एका देवीचा भक्त आहे. त्याला आनंद वाटला आणि आनंदाच्या भरामध्ये त्यांना राजे साहेबाला आवाज दिला, राजा राम राम. राजानं मागं वळून बघितलं आणि जसं राजानं मागं वळून बघितलं तर फाटक्या धोतरातला हा वारकरी राजाला दिसला आणि राजा हसला. म्हटलं, कोण रे तू? म्हटले, मी वारकरी. म्हटले, कुठं निघाला? म्हणले, देवशयनी आषाढी एकादशीला जगाचा मालक सगुण अवस्थेमध्ये भक्तांना दर्शन देतोय आणि त्याच्या दर्शनाला मी निघालोय. आणि मग राजा बोलायला लागला, अरे तुझा मालक, जगाचा मालक ज्याची तू भक्ती करतोय तो दगडावर उभा आहे, तोही भिकारी आणि तू सुद्धा कसा आहे, तू सुद्धा भिकारी आहे. हा राजा बोलतोय, पण राजा गर्वामध्ये बोलला आणि गर्वामध्ये बोलला या भक्ताला, या वारकऱ्याला ते फार जड गेलं. आणि रागाच्या भरात हा वारकरी सुद्धा बोलला, राजा आज तुला सत्तेचा संपत्तीचा माज आलाय म्हणून तू बोलतोय. अरे माझा राजा दगडावर उभा नाहीये, तो सगळ्या भक्तावर नजर ठेवून आहे, कोण कोणत्या स्थितीमध्ये आहे त्याचं लक्ष 24 तास 365 दिवस आपल्या भक्ताकडे आहे. आम्ही गरीब नाहीये, फाटक्या धोत्रात जरी असलो तरी आमचा जगाचा मालक फार श्रीमंत आहे. कोण बोलतंय? वारकरी त्या राजाबरोबर संभाषण करतोय. वारकरी संभाषण करतोय, राजा तुला तुझ्या 3.5 फूट सोन्याच्या देवीचा फार गर्व झालाय, फार गर्व. अरे तू तुझ्या मंदिरामध्ये 3.5 फूट सोन्याची मूर्ती घडून बसवली ना, त्याचा फार तुला गर्व झालाय. पण राजा ऐक, ज्या 3.5 फुटाच्या सोन्याच्या मूर्ती समोर तू बसून पूजा करतोय ना, ती देवी माझी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरामध्ये झाडू मारायचं काम करते. राजा कोण म्हणतंय? वारकरी राजाला सांगतोय. आणि तू ज्याला भिकारी म्हणतोय ना, त्या माझ्या पांडुरंग परमात्म्याचं सबंध पंढरपूर सोन्याचं आहे, सोन्याचं. कोणाला सांगतोय? राजाला सांगतोय. राजाच्या कानावरती हे शब्द पडले आणि राजा उठून उभा राहिला. म्हटला, वारकरी तू जे सांगतो ते खरं आहे का? पण ऐक, पंढरपुरामध्ये जर आल्यावर मला पंढरपूर सोन्याचं दिसलं नाही आणि माझी देवी जर तिथं झाडलोट करताना दिसली नाही तर तुला भर चौकामध्ये फासावर लटकवण्यात येईल. मान्य आहे तुला? वारकरी बोलला, हो मान्य आहे मला. पंढरपुरामध्ये आल्यानंतर पंढरपूर सोन्याचं जर तुम्हाला दिसलं नाही आणि तुमची जर देवी तिथं झाडलोट करताना दिसली नाही तर मला भर चौकामध्ये फाशीवर लटकवा. पण ऐक राजा, माझ्याबरोबर आल्यानंतर जर तुला पंढरपूर सोन्याचं दिसलं आणि तुझी देवी जर झाडलोट करताना त्या ठिकाणी तुला दिसली तर मग तू काय करशील? राजा स्तब्ध झाला आणि मग राजा बोलायला लागला, वारकरी बाबा, पंढरपूर जर सोन्याचं निघालं आणि माझी देवी जर झाडलोट करताना मला त्या ठिकाणी जर दिसली तर याच देवीच्या समोर शपथ घेतोय, तुझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नावाचा गोपीचंदाचा टिळा स्वतःच्या कपाळावर लावील, पवित्र तुळशीची माळ धारण करील, तुझ्यासारखा गळ्यामध्ये विणा घेईल, हातामध्ये टाळ चिपळ्या घेईल आणि तुझ्या पंढरीचा वारकरी होईल. हा राजानं शब्द दिलाय. वारकऱ्याला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, कारण राजा त्याच्याबरोबर पंढरपूरला निघाला होता. बाहेरून जरी तो आनंदित होता पण तो आतून दुःखित झाला होता, कारण त्याला माहिती होतं पंढरपूरला गेल्यानंतर फक्त कळस सोन्याचा आहे, गाव सोन्याचा नाहीये. आणि त्यानं मनामध्ये देवाचं चिंतन चालू केलं. हो पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला,
रंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
तुळसी माळ विश्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
जगाच्या मालकाचं भजन माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलंय त्या मार्गावर पाऊल ठेवत त्या वारकऱ्यांना जगाच्या मालकाची आराधना चालू केली आणि दोघंही पंढरपूरला निघाले. पंढरपूर हाकेच्या अंतरावर दिसायला लागलं आणि तेवढ्यात राजाची नजर पांडुरंग परमात्म्याच्या त्या मंदिरावरच्या कळसावर दिसली. तो कळस सोन्याचा चमकायला लागला.
जळजळीत सोन सळा, आ जळजळीत सोन सळा,
जळजळीत सोना सळा, जळजळीत सोना सळा.
हा कळस दिसत से सोजवळा, कळस दिसत से सोजवळा, कळस दिसत से सोजवळा, कळस दिसत से सोजवळा. बरवे बरवे पंढरपूर, ओ बरवे बरवे पंढरपूर.
हे कलाईत स्वज्वळा,
कळस दिसत
कळस दिसत देखित स्वज्वल, देखित स्वज्वल.
कळस दिसत कळस दिसत
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
जगाच्या मालकाच्या मंदिराचा कळस सोन्याचा दिसायला लागला आणि मग राजाला आता आनंद वाटायला लागला. मी ही कथा सांगत नाहीये, ज्ञानेश्वरीचा अध्याय क्रमांक 10 उचका, मग तुमच्या लक्षात येईल माऊलींची ओवी. मंगती सर्वस्व करून सेवा, अभिमान सांडोनी पांडवा, मंगती पाय धुवा वयाच्या दैवा पात्र झाली. ज्ञानेश्वरीच्या अध्याय क्रमांक 10 मध्ये ही ओवी आलेली आहे. जगाची मालकीन पांडुरंग परमात्म्याची सेवा करतीये, मग ती सर्वस्वे करुण सेवा अभिमान सांडोनी पांडवा, मग ती पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली ती लक्ष्मी. पायी लक्ष्मीचे हाती आणि तिसी यावे काकुळती. राजाला आनंद वाटला, अरे वारकरी बाबा जे सांगत होता ते बरोबर निघालाय. पांडुरंगाच्या मंदिराचा कळस सोन्याचा चमकायला लागलाय. जसं जसं पंढरपूर जवळ यायला लागलं तशी राजाची उत्कंठा वाढायला लागली. पंढरपुरामध्ये दोघांनी पाऊल ठेवला आणि राजाने सबंध पंढरपूर सोन्याचं बघितलं. सगळं पंढरपूर सोन्याचं बघितलंय. वारकरी सुद्धा अचंबित झाला, म्हटले अरे 70 वर्षापासून वारी करतोय पण पांडुरंग परमात्म्याचं पंढरपूर कधी सोन्याचं दिसलं नाही. अचंबित झाला, आनंदित झालाय तो. राजानं वारकऱ्याचा हात धरला, चंद्रभागेमध्ये नेलं, स्नान घातलं स्वतःच्या हातानं. वारकऱ्यानं राजाला स्नान घातलं, राजेसाहेबानं वारकऱ्याचा हात पकडला, नामदेव पायरी चढले. पांडुरंग परमात्म्याच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर सहज राजाची नजर समोर गेली तर ज्या देवीच्या समोर राजा दररोज पूजा करायचा ती त्याची लक्ष्मी पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरामध्ये झाडू मारायचं काम करत होती. हे कोणी बघितलं? राजानं बघितलं. आणि आनंदाच्या भरामध्ये त्यानं वारकऱ्याकडे वळून बघितलं. जसं राजानं वारकऱ्याकडे वळून बघितलं तसं आमचा फाटक्या धोत्रातला वारकरी ढसा ढसा रडायला लागला. हो, राजानं विचारलं, वारकरी बाबा का रडताय, का रडताय? तुम्ही जे सांगितलंय ते बरोबर निघालंय, सबंध पंढरपूर सोन्याचं निघालंय. मी ज्या देवीच्या समोर पूजा करतोय ती देवी सुद्धा पांडुरंग परमात्म्याची सेवा करतीये. मी तुम्हाला आता फासावर लटकावणार नाही, पण तुम्ही का रडता? हा प्रश्न ज्यावेळेस राजेसाहेबांना वारकऱ्याला केला त्यावेळेस वारकऱ्याच्या मुखातून एक शब्द बाहेर पडला, राजेसाहेब 70 वर्षापासून वारी करतोय, पण एकदाही पंढरपूर कधी मला सोन्याचं दिसलं नाहीये आणि एकदाही तुमची देवी माझ्या पांडुरंग परमात्म्याची सेवा करताना कधी बघितलं नाही. पण माझा जगाचा मालक एवढा उदार आहे, एवढा उदार आहे, एवढा उदार आहे, मी मनापासून त्याच्यावरती संकट टाकलं आणि जगाच्या मालकानं न सांगता माझं काम केलं. करी सेवा निज प्रीती किंवा भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व कामे. विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठ्ठला.